बहुचर्चित अमरावती विमानतळ अमरावतीकरांच्या सेवेत दाखल झालाय. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विमानतळाचं लोकार्पण पार पडलंय. यावेळी दोन्ही उपमुख्यमंत्री आणि इतर राजकीय नेते उपस्थित होते. अमरावती ते मुंबई आणि मुंबई ते अमरावती अशी विमानसेवा अमरावतीकरांना मिळणार आहे. त्यामुळे अमरावतीवरून काही तासात मुंबई गाठता येईल. विमानसेवेमुळे अमरावतीसह विदर्भातील विकासाला चालना मिळणार आहे.
FTOच्या एरियल डेमॉन्स्ट्रेशनच्या फ्लाईटचं ध्वजांकन करण्यात आलेलं आहे. रनवेवरती, धावपट्टीवरती.
मोदी सरकारच्या कार्यकाळामध्ये आपल्याला मिळालेली एक खूप मोठी भेट आहे की आता अमरावती हे केवळ एक विमानतळ म्हणून या ठिकाणी ओळखलं जाणार नाही, तर जगाच्या पाठीवर साऊथ ईस्ट एशियामधली सगळ्यात मोठी पायलट ट्रेनिंग स्कूल कुठे आहे तर ती आपल्या अमरावतीमध्ये आहे. अशा प्रकारे अमरावतीला एक नवीन ओळख या माध्यमातून मिळते.
आमचं टार्गेट यंदाच्या 5 वर्षाचं असं आहे की आपले 36 जिल्हे आहेत, परंतु त्याच्यातले बहुतेक जिल्हे हे एअरस्ट्रीपच्या दृष्टिकोनातनं जोडले गेले पाहिजेत, जेणेकरून ताबडतोब जर तिथं पोहोचायचं म्हटलं, कुठल्याही प्रकारचा प्रसंग असतो त्यावेळेस कुठं विलंब लागू नये, अशा प्रकारचा प्रयत्न देखील आमचा सगळ्यांचा चाललेला आहे.
जेव्हा Mahayuti चं सरकार आलं त्यावेळेस 2.5 वर्षापूर्वी आपण पाहिलं या Maharashtra मध्ये अनेक प्रकल्प बंद पडले होते, अनेक योजना बंद होत्या, विकास ठप्प होता आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने विकास आणि कल्याणकारी योजनांचं टेकऑफ झालं. आणि तेव्हा विमानाचा पायलट मी होतो, देवेंद्रजी आणि अजितदादा को पायलट होते. आता देवेंद्रजी पायलट आहेत, आम्ही दोघं को पायलट आहोत. पायलटची सीट बदलली तरी सुद्धा विमानाचं विकासाचं विमान मात्र तेच आहे. त्याच गतीने आम्ही पुढे जातोय. इंजिन तेच आहे आणि ते ज्यादा गतीने या ठिकाणी धावताना आपण गेल्या 3-4 महिन्यामध्ये पाहतोय.